भवसागर तरुण जाण्यासाठी नाम हेच साधन नाम हे स्वतः सिद्ध आहे म्हणूनच ते अत्यंत उपाधी उपाधिरहित आहे नाम घेताना आपण पुष्कळदा त्याच्यामागे उपाधी लावतो उदाहरणार्थ आपण ऐहिक सुखाच्या प्राप्तीकरिता नाम घेतो किंवा मी नाम घेतो ही अहंकाराची भावना बाळगतो या उपाधीमुळे आपल्या प्रगतीला बरेच अडथळे येतात म्हणून नामा करिताच नामस्मरण करावे आणि तेही सद्गुरूच आपल्याकडून करवून घेतात या भावनेने करावे या योगाने अहंकार नष्ट होऊन शरणागती येईल शरणागती यायला रामनाम हाच रामबाण उपाय आहे तो आपण करावा नामाचा महिमा वाचेने सांगणे अशक्य आहे पण हे सांगण्याकरिता तरी बोलावे लागते इतकेच मनुष्य प्राणी भवसागरात गटांगळ्या खातो आहे समुद्रातून तरुण जाण्यासाठी जशी नाव तसे भवसागरातून तरुण जाण्यासाठी भगवंताचे नाम आहे फक्त एकच दक्षता घेणे जरूर आहे तीही की नावेत समुद्राचे पाणी येऊ देऊ नये नाहीतर नावेसकट आपण बुडून जाऊ त्याप्रमाणे संसाररूपी समुद्राचे पाणी नामरूपी नावेत येऊ देऊ नये म्हणजे कोणत्याही प्रापंचिक अडचणीमुळे नामात व्यत्यय येऊ देऊ नये तसेच नामाचा उपयोग संसारातल्या अडचणी दूर होण्याकरिता व्हावा ही बुद्धी न ठेवता नामाकरिताच नाम घ्यावे म्हणजे नावेत पाणी न शिरता सुखरूपपणे पैल तिराला म्हणजे भगवंतापर्यंत पोहोचता येते कोणतीही गोष्ट अभ्यासानेच साध्य होत असते देह केव्हा जाईल याचा नेम नाही मग म्हणून म्हातारपणी नामस्मरण करू असे म्हणू नये अगदी उद्यापासून नामस्मरण करू म्हटले तर उद्याची तरी खात्री आहे का आयुष्य क्षणभंगूर आहे ही खात्री प्रत्येकाला आहे म्हणून तर प्रत्येकजण आयुष्याचा विमा उतरवतो लग्नाला आलेल्या पाहुण्याला लग्न कसे पार पडेल याची काळजी नसते पण घरातल्या माणसाला फार काळजी वाटते आपल्या प्रपंचात आपण पाहुण्यासारखे वागूया देहादिक सर्व रामाला अर्पण करून निश्चिंत होऊया सोन्या मोत्याचे दागिने घालणारी श्रीमंताची बाई असू द्या बेताचे लहान दागिने घालणारी मध्यमस्थितीतली बाई असू द्या किंवा चांदीची जोडवी आणि नुसते मंगळसूत्र घालणारी अगदी गरिबाची बाई असू द्या त्या सर्वांना कुंकू ज्याप्रमाणे सारखेच असते त्याप्रमाणे कसलाही भेद न ठेवता नाम हे सर्वांना सारखेच साधन आहे सूर्य हा फक्त प्रकाश देतो पण त्यामुळे अंधार आपोआप नाहीसा होतो तसेच नाम हे भगवंताचे प्रेम वाढविते मग आपले दोष आपोआपच नाहीसे होतात भगवंताचे अस्तित्व आपल्याला जास्त पटत चालले किंवा भगवंताच्या कर्तृत्वाची साक्ष जास्त जास्त अनुभवास येऊ लागली की परमार्थामध्ये आपली प्रगती झाली असे समजावे जगण्याकरिता श्वास घेणे जसे मनुष्यास जरुरीचे आहे तसेच भगवंताच्या भेटीसाठी प्रत्येक श्वासाबरोबर नाम घेणे अगत्याचे आहे